मित्रांनो नमस्कार. काही ओव्या हाताला लागल्या होत्या, त्याच्यावर काही प्रकटन केलं, भाष्य केलं आणि मग एकातून दुसरा भाग, दुसऱ्यातून तिसरा भाग आणि तिसऱ्यातून चौथा भाग असा हा क्रम सुरू झालेला आहे. आणि त्या ओव्यांमधलं सार, त्या ओव्यांमधलं तत्वज्ञान, त्या ओव्यांमध्ये गुंफलेला अर्थ, ह्या चक्रात माणूस एकदा अडकला की तो आणखी नवीन अर्थ शोधून त्या विश्वात गुंग होत जातो. अशीच थोडीशी काही अवस्था माझी झालेली आहे. आणि ग्रामीण भागातील महिलांनी सांभाळून साठवून ठेवलेलं हे धन, त्यांच्या मनातून प्रकट झालेले भाव, त्यांनी केलेलं मन मोकळं, हे सगळं शब्दधन पिढ्यानपिढ्यांकडून पुढे संचित म्हणून दिलं जात आहे आणि ते आपण छोट्या छोट्या भागातून व्यक्त करतोय. अनेकांनी ते व्यक्त केलेलं आहे, <clears throat> त्याच्यावर भाष्य आहे, त्याच्यावर मतप्रकटन आहे, अभिप्राय आहेत आणि आपापल्या परीने अर्थाचा उकल करण्याचा प्रयत्न लोक करत असतात. आपणही असा छोटासा प्रयत्न करत आहोत आणि त्यातलाच हा पुढचा भाग आहे. आणि तो पुन्हा आपण जी आत्ता रजई असेल, दुलई असेल, ब्लँकेट असेल, शॉल असेल, चटई असेल, जाजम असेल, सतरंजी असेल, जी अंथरतो पांघरतो, तशीच ग्रामीण भागात गोधडी असते. विविध कापडं, विविध चिंध्या, विविध अस्तर, विविध काठ, विविध दंड लावून जी सुई आणि दोऱ्याने ओवून एक एक टाका घालून तयार केलेली असते, जिच्यामध्ये मायेची ऊब असते, प्रेमाची ऊब असते, स्नेहाची ऊब असते आणि आपल्या लेकरांसाठी, आपल्या कुटुंबियांसाठी मायमाऊली ती कुठल्याही प्रकारचं कापड वाया न जाऊ देतात ते सत्कारणी लावते. सुई दोऱ्याला एक चांगलं रूप देऊन टाका घालून ती कापडांचं असं एक बंदिस्त अस्तर तयार करते, एक अशी कापडांची लय तयार करते की जी शरीरावर पांघरून माणूस सुखाची झोप घेऊ शकतो आणि आपल्या लोकांच्या प्रेमाची ऊब त्याच्यात अनुभवू शकतो. आता गोधडी शिवणं हे कमी झालं आहे, कारण त्या जुन्या जाणत्या स्त्रिया आता राहिलेल्या नाहीत. परंतु थंडीमध्ये संरक्षण देण्याची ही एक गोधडी रूपी जी भावना होती, जी प्रेमळ आठवण आणि साठवण होती, ती आता नाहीशी झालेली आहे. तरी ओव्यांमध्ये तिचं प्रकटन त्या काळात झालेलं होतं जे आजही आपण वाचून धन्यता अनुभवू शकतो. आता जात्यावर पीठ दळणाऱ्या या माता भगिनी गोधडीबद्दल काय भाष्य करतात ते आपण पाहूया. तर ती काय म्हणते जात्यावरील माऊली, गोधडी शिवताना मी तर डोळ्याच्या करी वाती, गोधडी शिवताना मी तर डोळ्याच्या करी वाती, नकशा काढीते अंगावर घेतो माझा पती. आता गोधडी शिवताना मी डोळ्याच्या, आता मी तुम्हाला मागच्या काही भागांमध्ये पण सांगितलं की गोधडी शिवणे हे एक प्रकारे डोळे आणि आपली जी कंबर आहे ती कमजोर करणं आहे. कारण तासन तास त्या सुईकडे आणि त्या धाग्याकडे, त्या टाक्याकडे बघावं लागतं. आता पूर्वीच्या काळी घरामध्ये एवढा सूर्यप्रकाश येतो न येतो आणि अंधारी घरं असली किंवा पुरेसा सूर्यप्रकाश नसला तर बायकांच्या डोळ्यांवर ताण यायचा आणि एका जागी बसून कंबर आणि माकड हाड यांच्यावर ताण यायचा. त्यामुळे ती बाई काय म्हणते की मी ही गोधडी शिवते आणि ह्या गोधडी शिवताना मी डोळ्याच्या वाती केलेल्या आहेत, कारण डोळ्यातून प्रकाश पडला तर मला टाका घालणं जमणार आहे. म्हणजे ती अप्रत्यक्षरित्या हे सुचवतंय की हे काम किती कष्टाचं आहे तरीही कौशल्याचं आहे. आणि ती काय म्हणते की मी डोळ्यांच्या वाती करून व्यवस्थित नक्षीदार, व्यवस्थित आकारबद्ध अशी गोधडी तयार करते, कारण ही गोधडी तयार करताना मी जी नक्षी किंवा जी चित्रसंगती, रंगसंगती, आकारसंगती, लयसंगती, बद्ध संगती जी काय तयार करणार आहे, कारण का की माझा पती ही गोधडी अंगावर पांघरणार आहे, तो त्याला थंडीपासून, थंडी वाऱ्यापासून संरक्षण व्हावं म्हणून मी ही गोधडी करते. त्यासाठी मी डोळ्याच्या वाती केलेल्या आहेत आणि गोधडीवर नक्षी काम केलेलं आहे. म्हणजे या ओवीतून तिची कुशलता, तिच्यामध्ये असणारं सौंदर्याची दृष्टी, ते करण्यासाठी असलेली तयारी आणि हे सगळं पती परमेश्वर किंवा पतीसाठी असणारी ओढ त्याच्यातून व्यक्त झालेली आपल्याला ही इथे पाहायला मिळते. आणि गोधडी ही म्हणजे आता तरी विविध सोयी आलेल्या आहेत थंडीपासून संरक्षणाच्या. पूर्वी एवढ्या सोयी नव्हत्या, शॉल असेल, स्वेटर्स असतील, तर गोधडी हेच प्रामुख्याने निजायला गेल्यावर ऊब असण्याचं किंवा घोंगडी आणि गोधडी हीच साधनं होती. आणि पुढे जात्यावरील ही माय काय म्हणते आपण ते पाहूया पुढे. पतीबद्दलच तिचं म्हणणं इथं व्यक्त झालं आहे. आता ती म्हणते की नक्षी काढणारे, पती घेणारे. पुढे ती काय म्हणते, गोधडी जुळाईला मला लागली दिवाबत्ती. गोधडी जुळाईला मला लागली दिवाबत्ती, अंगावर घेतो हौशा माझा पती. आता मी सकाळी गोधडी शिवायला बसले आणि ते शिवणकाम करता करता संध्याकाळ झाली. आता दिवाबत्ती करायची वेळ आली, निरांजन लावायची वेळ आली, तुळशीपाशी दिवा लावायची वेळ आली आणि ही गोधडीची जुळवाजुळव करताना दिवाबत्ती लागली, दिवाबत्ती, पण गोधडी अंगावर घेतो माझा हौशापती. माझा पती हौस पुरवणार आहे, हौसदार आहे आणि तो ही गोधडी अंगावर घेणार आहे आणि ही गोधडी त्याच्यासाठी मी शिवते आणि ती करता करता मला संध्याकाळ झाली आणि दिवाबत्ती लागायची वेळ आली. आता कुठल्या तरी एका लावणीमध्ये गदी माडगुळकरांनी असं म्हणलेलं आहे की एक हौस पुरवा महाराज, मला आणा कोल्हापुरी साज. आता महाराज म्हणजे पती आणि हौस कोण पुरवणार तर पतीच पुरवणार, पतीकडेच, पतीच लाड करणार, त्यामुळं काय मागायचं पतीकडे. तेव्हा एक हौस पुरवा महाराज, मला आणा कोल्हापुरी साज. इथे ती काय म्हणते, गोधडी जुळायला मला लागली दिवाबत्ती, अंगावर घेतो हौशा माझा पती. आता त्याच्या पुढे आपण जाऊया. आता ती पुढे काय म्हणते की पूर्वी लोक पट्टासे, मुंडासे, पटका, फेटा आणि मंदील वापरत असत. तर त्या मंदिलाचं जे कापड आहे, मस्तकावर जे मुंडीवर धारण करावं लागा असं जे पागोटा आहे, त्या पागोट्यावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं असे. आणि हे पागोटे समजा जुने पुराणे झाले तर त्या पागोट्याचा जो मंदील आहे, मंदिलाचं जे पागोटा आहे, जे कापड आहे, त्या मंदिलाला, त्या कापडाला सुद्धा गोधडीसाठी उपयोग करायचं कसब त्या महिलेकडे होते. आणि समजा संध्याकाळ झाली, दिवाबत्ती केली आणि कंदील, पूर्वी गावाकडे कंदील होते, चिमण्या होत्या, त्याच्या उजेडात काय ते काम केलं जाईल. तर पुढे जाऊन ही मायमाऊली काय म्हणते बघा की गोधडी शिवायला मी तर लाविते खंदील. आता ती कंदील नाही म्हणत, ती म्हणते गोधडी शिवाईला म्हणजे शिवायला मी तर लाविते खंदील, भरताराचा माझ्या मी नवा घातला मंदील. म्हणजे मंदिलाचं कापड मी ह्या गोधडीसाठी वापरलंय आणि मी कंदिलाच्या उजेडात गोधडीचं शिवणकाम करते आहे, असं ती आपल्याला सांगत आहे, सुचवत आहे.
आता समजा ह्या सगळ्या कामामध्ये आता ती भरताराचा मंदील म्हणजे पतीचा मंदील त्याच्यात लावते, कंदील लावला, त्या उजेडात काम करते. आता कसं होतं, त्या कंदिलाचा उजेडसुद्धा मर्यादित आहे, अंधार तर होणार झालेलाच आहे आणि त्या अंधारात टाके घालताना समजा एखादा टाका डावीकडे उजवीकडे तिरका गेला आणि ती जी रांग आहे, ती जी ओळ आहे ती चुकली, तर ही मायमाऊली त्या दुसऱ्या गोधडी शिवणाऱ्याला, दुसरी जी तिची सखी आहे, मैत्रीण आहे, तिला काय म्हणते बघा. म्हणजे हे ओवीतून एकमेकीला सांगणं चाललंय बरं का. म्हणजे गोधडी ती शिवणार आहे, जात्यावर दळणही ती दळणार आहे, दळणाचं पीठ करणार आहे आणि गोधडीला टाकाही घालणार आहे. तर ती काय म्हणते बघा आपल्याला सखीला, वाकडा तिकडा नको घालूस दोरा, वाकडा तिकडा नको घालूस दोरा, वाकडा तिकडा नको घालूस दोरा, सांगते बाई तुला रागवन माझा चुडा. माझ्या पतीला वाकडा तिकडा हा जो दोरा आहे, ती जे दोऱ्याची रांग आहे ती वाकडे तिकडे दिसला तर त्याला चालणार नाही. माझा चुडा म्हणजे माझ्या पतीला ही जी गोधडीमधली कलात्मकता आहे ती जर टिकवली नाही, वाकडा तिकडा दोरा गेला, टाका वाकडा गेला तर त्याला आवडणार नाही. म्हणून ती काय म्हणते, वाकडा तिकडा नको घालूस दोरा, सांगते बाई तुला रागवन माझा चुडा. आता हे दळता दळता ह्या माय माऊली, ह्या ताईमाई अक्का जे आपलं मन मोकळं करतायत त्याच्यामध्ये किती अर्थ भरलेला आहे, किती अर्थ सामावलेला आहे. आपला प्रपंच, आपला पती, आपला संसार, आपलं धनधान्य, आपलं हे पीठ, आपलं चूल मूल, आपली गोधडी, आपला भरतार, काय त्यांचं प्रेमाचं इतकं तेजस्वी शब्दविचार, तत्वज्ञान व्यक्त झालं आहे की आपण स्तिमित होतो, आपण नतमस्तक होतो ह्या सगळ्या त्यांच्या मनातल्या आशयगर्भ अशा सांगण्यामुळे. आता पुढे जाऊन आता पतीबद्दल बोलणं चाललंय, त्यामुळे त्या स्त्रिया एकमेकाला थोडंसं असं चिमटा काढतात, थोडीशी अशी चेष्टा करतात, त्यामुळे त्या लाजतायत आणि त्या एकमेकींची बाजू सांभाळून घेत पुढे काय म्हणतायत बघा. पती आहे, पती परमेश्वर आहे, दोन लेकरं आहेत, मुलगा आहे, मुलगी आहे आणि चौकोनी सुखी संसार आहे, खातंपितं घर आहे, सुख आहे, समाधान आहे, एक प्रकारची समृद्धी आहे आणि ह्या संसारात कोणाची दृष्ट लागू नये, हा संसार असाच फळावा, फुलावा, वाढावा म्हणून ती किती सुंदर शब्दरचना करते. गोधडीमध्ये दोऱ्याची जशी गुंफण आहे तशी ओवीमध्ये शब्द आणि अर्थाची गुंफण आहे. जात्यामध्ये जशी धान्याच्या राशींची सोन्यासम धान्य त्यांची जी गुंफण आहे तशी इथे आपल्या मायेची, आपल्या प्रीतीची गुंफण आहे. ती काय म्हणते बघा, गोधडी शिविते वर काढते फुलं फुलं. फुलं जी असतात, फुलांचा जो आकार असतो, रंगसंगती असते, ती नक्षी तर मी करणार आहेच. ती काय म्हणते, गोधडी शिविते वर काढते फुलं फुलं, दोन्ही कुशीला दोघं जण, मधी झोपत्या ती मुलं. डावीकडे मी झोपले, उजवीकडे पती झोपले, मध्ये मुलं झोपलीत, एक मुलगा एक मुलगी किंवा दोन्ही मुलं दोन्ही मुली. मी गोधडीवर फुलाफुलांची नक्षी काढते, नक्षी फुलं फुलं आणि मध्ये झोपत्या ती मुलं. म्हणजे माझा संसार चौकोनी आहे, माझा संसार सुखी आहे, अशा पद्धतीचं ती उत्तर देते. आणि सखी एकमेकाला असं एकमेकाला सांगत सांगत एकमेकी पुढे तो आपण म्हणतो ना, तुझ्यावर राज्य आलं का माझ्यावर राज्य आलं. आणि आपण जी गाण्यांची गाण्यांच्या जशा भेंड्या खेळतो तशा या ओव्यांच्या भेंड्या एकमेकात गुंफलेल्या आहेत. परंतु गाण्याच्या भेंड्यांच्या कोट्यापटीने कोट्याधीशपटीने ह्या ओव्यांना अर्थ आहे. पूर्वी लोक मोठे कुटुंब होतं, एकत्र कुटुंब होतं आणि तिथे गोधड्या, तळवट हे सगळं पाहायला मिळायचं. मुलं एकत्र झोपत, सख्खी भावंड, चुलत भावंड, चुलत चुलत भावंड. पण आता हे काही उरलेलं नाही, गोधडीच राहिली नाही, मायमाऊली राहिल्या नाही, ताईमाई अक्का राहिले नाही, जात्यावर दळणं राहिलेले नाही, चिमणी राहिलेली नाही, मंदील राहिला नाही, कंदील राहिला नाही. तर या ओव्या कुठून राहिला? माणूस आता व्यवहारी झालेला आहे. या व्यवहारी जगात नात्यांना स्थान नाही तर गोधडीला स्थान कुठून असणार? अशा प्रकारचं मायमाऊलींनी व्यक्त केलेलं हे ओव्यांचं धन शब्द माझ्या मोडक्या तोडक्या शब्दांनी आणि मला सुचलेल्या अर्थांनी तुमच्या पुढे आणलं. तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आपल्या या मित्राला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.